आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
Rabale police station C R number सहाशे अडुसष्ट पब्लिक दोन हजार पंचवीस या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी लँड क्रुझर कारवरील चालक प्रफुल्ल ज्ञानेश्वर साळुंखे या सिंदखेडा, तालुका धुळे, जिल्हा धुळे या ठिकाणाहून रबाळे पोलीस स्टेशनच्या पथकाने ताब्यात घेऊन त्यास अटक केलेली आहे. सदर आरोपीस माननीय कोर्टापुढे हजर केले असता कोर्टाने माननीय कोर्टाने त्याला चोवीस नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेला आहे. सदर आरोपीकडे आम्ही या गुन्ह्याच्या अनुषंगाने पुढील चौकशी करत आहोत व यातील जे पाहिजे आरोपी आहेत Dilip Khedkar, त्याचप्रमाणे मनोरमा Dilip Khedkar व एक अज्ञात आरोपी याचा आपली पथके जे आहेत नवी मुंबई पोलीसची ही शोध घेत आहे. धन्यवाद.
तर किती पथके आहेत आणि केव्हापासून शोध घेतात?
आपली तीन पथके आहेत. सेंट्रल युनिटचं पथक आहे, पोलीस स्टेशनचं पथक आहे, अशी एकूण तीन पथके आहेत. ती वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जे लीड मिळतील आपल्याला त्या अनुषंगाने त्याचा तपास घेतात.
अं, साळुंकेंना कुठून आणि कधी अरेस्ट केलं?
साळुंखे या सिंदखेडा, जिल्हा धुळे या ठिकाणाहून अरेस्ट करण्यात आलेली आहे.
सर, याच्यामध्ये हे कशा प्रकारे तुम्ही ट्रेस केलं होतं?
सेक्शन काय काय लावले?
अं, तिकडे का त्या साईडला गेला होता? कशा प्रकारे हा शोध लागला होता त्यासाठी?
आता तांत्रिक बाबींवर सदर आपण तपास करत असतो, त्या बाबी आपण साधारणतः गोपनीय ठेवतो तपासाच्या.
सर, सेक्शन कोणकोणते आहेत?
याच्यामध्ये जे मूळ सेक्शन होतं हे आपल्याला किडनॅपिंगचं सेक्शन होतं. त्यानंतर जशा बाबी समोर आलेल्या आहेत त्यानुसार भारतीय न्याय संहिता एकशे सदोतीस दोन, एकशे पंधरा दोन, एकशे सत्तावीस सात, तीनशे चार, तीनशे आठ चार, त्याचप्रमाणे तीन पाच व डी व्ही आर मशीन जी काढून दिलेली आहे त्या अनुषंगाने बी एन एस कलम दोनशे अडतीस तीन अशी आपण त्यात कलमवाढ केलेली आहे.
पुरावे नष्ट करणे हे सुद्धा कलम लावलं, ते कोणत्या आधारावर लावलं?
बरोबर. त्याच्यात जो डी व्ही आर मशीन जी आहे त्यांच्या घरातली ती जी त्यांनी काढून दिली त्या आधारावर त्याच्यामध्ये आपण दोनशे अडतीस तीनची कलमवाढ केली.
सर याच्यामध्ये सर याच्यामध्ये जे अं, ज्या गाडीतनं अपहरण करण्यात आलं होतं ते.
धन्यवाद. गाडी अजून जप्त नाही आहे, त्या गाडीचा देखील शोध सुरू आहे. धन्यवाद.
Thank you.
Sir, Hindi में ब्रीफ कर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.